जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे इंस्टाग्राम रील्सवरती एक जबरदस्त सॉन्ग ट्रेंडिंगला चालू आहे. त्याचं बोलणं कमाल, त्याचं हसणं कमाल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे जबरदस्त होणार आहे, कारण ट्रेंडिंगचा विषय आणि मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती ट्रेंडिंगच्याच विषयावरती एडिटिंग शिकवलं जातं. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ आजचा इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. त्याचबरोबर या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. त्याचबरोबर आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियलची लिंक जी आहे ती तुम्हाला वेबसाईटची भेटेल. तर वेबसाईटवरून मटेरियल तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये how to download material आहे, तो व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा, म्हणजे अगदी एका मिनिटातच तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता. सोबतच आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबत डेली मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याचं बोलणं कमाल, हसणं कमाल, त्याच्या तीच माझा पडतो रुमाल. कमाल, त्याचं हसणं कमाल,
Once more! Once more! Once more!
त्याचं बोलणं कमाल, हसणं कमाल, त्याच्या पडतो रुमाल. बोलणं हसणं कमाल.
मित्रांनो आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. आणि मित्रांनो वाईट कुठल्या गोष्टीचं वाटते माहिती आहे का, तर तुम्ही व्हिडिओ यार कंप्लीट बघत नाही आणि व्हिडिओला प्रत्येक लोक जे आहेत ते बघतात पण काही लाईक करत नाहीत. प्लीज यार लाईक करत चला. चार चार पाच पाच तास आम्ही एका जागेवरती बसून कॉन्सेप्ट बनवतो, तर प्लीज लाईक तर करत चला ॲटलिस्ट, किंवा कॉमेंट तर करत चला, कारण तुम्ही इतक्या म्हणजे फ्रीमध्ये आम्ही कॉन्सेप्ट देतो यार, तुम्ही लाईक कॉमेंट करत नाही. प्लीज लाईक आणि कॉमेंट नक्की करा. सो आजचा व्हिडिओ जो आहे मित्रांनो खूप जबरदस्त आपण बनवलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बीट बुकमार्क प्रीसेट ओपन करायचे आणि आज तुम्हाला ॲनिमेशन कीचा पण खेळ थोडाफार समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघायचा. ओके, सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला काय करायचं, ही जी बीटमार्क प्रीसेट आहे यामध्ये यायचं आहे. पण यात येण्याआधी तुम्ही काय करायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्लसवरती क्लिक करायचं आहे, कुठलाही रेशो सिलेक्ट करायचा. म्हणजे तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर, आणि जर ओल्ड असाल तर तुम्ही आधी ही प्रोसेस केली असेल. प्लसवरती क्लिक करा, कुठलंही या ठिकाणी टेक्स्ट तुम्ही काहीही टाईप करू शकता. ओके, तर इथं मी मराठीमध्ये एक टेक्स्ट टाईप करतो आणि रोबोट रेग्युलरवरती क्लिक करायचं आहे. इथं व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करायचं, आडव्या तीन लाईनवरती क्लिक करून इम्पोर्ट फॉन्टवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. आणि जे मी तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला दोन फॉन्ट बघायला भेटतील, तर त्यातील एकच फॉन्ट तुम्हाला शरद फॉन्ट ॲड करून घ्यायचा. ओके, तर शरद फॉन्ट मी ॲड केलेला आहे आणि नंतर शरद फॉन्टला सिलेक्ट केल्यानंतर टेक्स्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. जर असं दिसेल तरच तुमचा फॉन्ट जो आहे तो ॲड झालेला आहे. आणि परत बॅक यायचं, बॅक आल्यानंतर या ठिकाणी परत प्रीसेट आपली इम्पोर्ट करायचे. यात हे जे टेक्स्ट दिसत आहे ते टेक्स्ट तुम्हाला ते फॉन्ट ॲटोमॅटिक दिसून जाईल. ओके, आता या ठिकाणी स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मटेरियलमध्ये मी तुम्हाला म्हणजे स्वतःचेच तुम्ही फोटो यूज करणार आहात तर इथं तुमचा फोटो एक ॲड करा. ओके, फोटो ॲड केल्यानंतर तीन डॉटवरून त्याला फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे आणि जवळपास इथं बघू शकता दहा पॉईंट म्हणजे अकरा पॉईंट दोन सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं इमेजेसला. लॉंग प्रेस करायचं त्यावरती आणि बॅकग्राऊंडला करायचं इमेजेस. आता इमेजेसवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे, ऑदर्समध्ये जाऊन चॅनल रिमॅप आर जी बी हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर इथे जी जिथं आहे तिथं तुम्ही वाय सिलेक्ट करायचं आहे आणि बीच्या ठिकाणी जी सिलेक्ट करायचं आहे. तर फोटो तुमचा अशा प्रकारे काहीसा दिसणार आहे. ठीक आहे, तर या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची मात्र तुम्ही जवळपास पस्तीसच्या आसपास ठेवून द्या. ठीक आहे, पस्तीस टक्के पाडा बरोबर. आणि त्यानंतर आता काय करायचं आपल्याला, ॲनिमेशन की देण्याआधी आपल्याला ग्रुप जे आहे ते एडिट करायचे आहेत. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण आधी काय करूया, इथे यायचं आहे अकरा सेकंदाजवळ प्लसवरती क्लिक करून पहिले आपण दोन फोटोज कुठले तर आपले ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो ॲड केल्यानंतर त्याला जे आहे ते तीन डॉटवरून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. सोबतच परत आण आणखीन आपण एक इमेजेस ॲड करून घेऊया. तर दोन फोटो जे आहे ते मी ॲड करून प्रॉपरली जे आहे ते सेट करून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर याला देखील आपण एंडपर्यंत वाढवूयात. त्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरमध्ये तुम्हाला एक इमेजेस आहे पहिला, तर त्याचा इफेक्ट पहिल्यांदा कॉपी करायचा, फक्त इफेक्टच पहिल्याचा कॉपी करा. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आपल्याला आणि जो ग्रुप वन आहे त्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा हा जी पी जी दिसतोय यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जाऊन तुमचा फोर बाय फाईव्ह रेशोतील कुठलाही इमेज या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर फोर बाय फाईव्ह रेशोमधील आहे, जर नसेल फोर बाय फाईव्ह रेशोमधील कन्वर्ट करता देखील येत नसेल तर प्लसवरती क्लिक करा. सिम्पलमध्ये फोटो जो पण तुम्हाला ॲड करायचा तो ॲड करा. ओके, त्याची साईज थोडीशी कमी करा. इथं बघू शकता जिथं ग्रुप दिसतोय त्या ग्रुपपेक्षा मोठा थोडाफार फोटो ठेवा. लॉंग प्रेस करून त्या रेक्टँगल वनच्या बॅकग्राऊंडला घ्या, ॲटोमॅटिक फोटो तुमचा ॲड होऊन जाईल. ठीक आहे, तर या टाईपमध्ये आपण फोटो ॲड करायचे आहेत. तर माझा ऑलरेडी फोर बाय फाईव्हमध्ये आहे, तर काय त्यात चेंजेस करायची गरज नाही. त्यानंतर हे टेक्स्ट जे आहे या टेक्स्टला जस्ट हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर पेस्ट केल्यानंतर तो इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसायला चालू होईल. ठीक आहे, बॅक यायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे हा झालेला आहे. आणि सेम याच प्रोसेसने तुम्ही पुढचे तीन ग्रुप देखील ॲड करून घ्यायचे, एडिट करून घ्यायचे. ठीक आहे, तर आता ते मी सांगत बसत नाही, तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, आणखीन एक ग्रुप मी तुम्हाला दाखवतो. या ग्रुपवरती क्लिक करायचं, इमेजवरती जायचं, फोटो कुठलाही तुमचा ॲड करा. त्यानंतर फोटो ॲड केल्यानंतर या लेअरला पेस्ट इफेक्ट करा, बॅक यायचं आहे आणि अशा प्रकारे जे आहे ते होऊन जाईल. ठीक आहे, तर मी पटकन जे आहे ते हे दोन ग्रुप पण एडिट करून घेतो.
तर मित्रांनो फोटोज तर ॲड करून झालेले आहेत, पण इथं दोन नंबरचा ग्रुप थोडा दगा देणार आहे तुम्हाला. तर दोन नंबरच्या ग्रुपवरती बघू शकता अशा प्रकारे दिसेल. इथं दोन नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करा आणि जस्ट इथं दोन नंबरच्या बीटपर्यंत या आणि या ऑप्शनचा यूज करून ग्रुप तो वाढवू शकता तुम्ही. ठीक आहे, तर तो ग्रुप लहान होणार आहे, तो एकच ग्रुप दगा देणार आहे, तो प्रॉब्लेम देत होता जास्त. ठीक आहे, तर आता काय करायचं बघा मित्रांनो, ग्रुप वनवरती क्लिक करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन ॲड बॉर्डर करायचे. आता बॉर्डरचा कलर व्हाईटच ठेवायचा आहे आणि इथून साईज मात्र याची थोडीशी तुम्ही वाढवून घ्यायची. ठीक आहे, मी आता इथं बघू शकता मी चौदाच्या आसपास ठेवलेले. ओके, तेरा चौदा ठेवू शकता आणि व्हाईट कलरची बॉर्डर आहे. ओके, आणि सोबतच आपल्याला बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन याचा शॅडो इनेबल करायचा आहे. शॅडो इनेबल करताना इथं साईज याची जी आहे ती ऐंशीच्या आसपास ठेवा. कलर जो याचा आहे मित्रांनो, तुमच्या ग्रुपमध्ये जो फोटोचा बॅकग्राऊंड असेल त्या कलरचा द्या. आता बॅकग्राऊंडला ग्रीन कलर आहे, मी इथं ग्रीन कलर दिला. तर सेम त्याच प्रोसेसने पुढच्या ग्रुपवर यायचं आहे. इथं बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन याचा शॅडो म्हणजे बॉर्डर पहिल्यांदा तेरा चौदा करून घेऊ आपण. शॅडोमध्ये जायचं आहे, शॅडो इनेबल करायचं आहे आणि यात आता ब्ल्यू कलर आहे बॅकग्राऊंडला, तर इथं मी ब्ल्यू ब्ल्यू कलर देतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता चारही फोटो जे आहेत ते मी एडिट केलेले आहेत प्रॉपररित्या. आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा तर इथे यायचं आहे अकरा सेकंदाजवळ प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर हा एक ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे. तर या ओव्हरले व्हिडिओला जस्ट तुम्ही ब्लेंडिंग अँड ऑपासिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डोग इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि पुढच्या इमेजेसवरती अशा प्रकारे अप्लाय करायचं आहे. यालाच आपण कॉपी करायचं आहे, कॉपी लेअर आणि इथे यायचं आहे, इथं पेस्ट लेअर करायचे. दोन्हीला अप्लाय झाला. ठीक आहे, बॅक यायचं आहे. आता बॅक आल्यानंतर एक वेळेस शेक इफेक्ट प्रिसेटची लेअर ओपन करायची आहे. दोन नंबरचा ग्रुप जो आहे म्हणजे इमेजेस, त्याचा इफेक्ट कॉपी करा. तो इफेक्ट कॉपी केल्याच्यानंतर या ठिकाणी कॉपी केलेला आहे आपण. आता व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये जे लास्टला दोन इमेजेस ॲड केलेले आहेत या दोन्हीही इमेजेसला हा इफेक्ट आपण पहिल्यांदा पेस्ट करून घ्यायचं. ठीक आहे, आता पेस्ट केलेला आहे मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे दिसेल. स्टार्टला यायचं आहे आता पूर्णपणे. आता ग्रुपला मित्रांनो ॲनिमेशन कीचा खेळ आपल्याला खेळायचा आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा या ग्रुप वनवरती क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती क्लिक करायचं आहे. इथं स्टार्टला एक तुम्ही प्लस की द्यायचे, मिडलला एक प्लस की द्यायचे आणि एंडला एक प्लस की द्यायचे. ठीक आहे, सोबतच इथं रोटेशनचं ऑप्शन आहे, इथं पण एक की द्यायचे, मिडलला एक की द्यायचे आणि एंडला एक की द्यायचे. फक्त इथं काय करायचं आहे प्लस फाईव्ह. ठीक आहे, इथं प्लस फाईव्ह करायचं आहे किंवा मायनस फाईव्ह करू शकता. इथं मायनस फाईव्ह आपण करूया, काही करू शकता, मायनस फाईव्ह किंवा प्लस फाईव्ह. तर थोडंसं जे आहे ते मायनस फाईव्ह केलं आणि एंडला जायचं आहे, एंडला जाऊन प्लस फाईव्ह करायचं आहे. ओके, यात काही चेंजेस नाहीत, बघू शकता अशा प्रकारे हे तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे, आता मात्र मित्रांनो काय करायचं आहे, इथं परत एक वेळेस मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती येतो. इथं मुवमेंटचा जो एक नंबरचा ऑप्शन आहे यावरती जायचं आहे आणि या इमेजेसला या कोपऱ्यामध्ये वरच्या सेट करायचं. ओके, इथं या कोपऱ्यामध्ये सेट केलं, स्टार्टच्या कीला, मिडलची की इथं आहे तशी, एंडच्या कीला जायचं आहे, एंडची की या कोपऱ्यामध्ये घालवायची. ओके, आता दोन्हीच्या मध्ये यायचं आहे आपल्याला आणि सगळ्यात पहिल्यांदा ह्या पहिल्या दोन्हीच्या मध्ये यायचं आहे. ॲनिमेशन कीचा इथे एक ग्राफ दिसत असेल, या ग्राफवरती जायचं आहे, दोन्हीलाही वरती सरकवायचं आहे. ओके, त्यानंतर इथे यायचं आहे आणि दोन्हीलाही खाली सरकवायचं आहे. तर बघू शकता यामुळे काय होईल, इथे एकदम फास्ट खाली येईल आणि नंतर एंडला फास्ट वरती जाईल. ओके, तर याच टाईपमध्ये या एका इमेजला करून दाखवतो. तर एक वेळेस लक्षात घ्या, इथं पहिल्यांदा तर ह्या मुवमेंटवरती क्लिक करायचं आहे, स्टार्टला एक की द्यायचे आहे, एंडला एक की द्यायचे आणि मिडलला एक की द्यायचे. त्याचबरोबर रोटेशनवरती पण इथे एक की द्यायचे, स्टार्टला एक द्यायचे आणि एंडला एक द्यायचे. एंडची की मायनस फाईव्हमध्ये रोटेट करा, स्टार्टची की जी आहे ते प्लस फाईव्हमध्ये रोटेट करा आणि त्यानंतर मुवमेंटवरती जायचं आहे. तर मुवमेंटवरती आता या यावेळी मात्र हा इमेज आपण या कोपऱ्यातून घ्यायचा. ठीक आहे, तर चारही वेळी चार कोपऱ्यातून घ्या, म्हणजे थोडासा व्हिडिओ ॲट्रॅक्टिव्ह तुमचा दिसून जाईल. या टाईपमध्ये फक्त कुठेही घ्या, पहिल्या दोन्हीला जो आहे तो ग्राफमध्ये गेल्यानंतर इथं वरती दोन्हीही घ्यायचे डॉट, दुसऱ्या लेअरला खाली दोन्ही डॉट घ्यायचे. ओके, तर हा इमेजेस बघू शकता अशा प्रकारे येतोय जातोय, त्यानंतर हा खालून वरती येतोय, परत खालती जातोय. आता हा जो आहे तो रॉंग साईडने आपण घ्यायचा, तर मी घेऊन दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी देखील आपण अशा प्रकारे जे आहे ते मुवमेंट केलेले आहे, इकडून अशा प्रकारे येतोय आणि नंतर जो आहे तो जात आहे, त्यानंतर इकडून वरती येतोय आणि परत या कोपऱ्यात जातोय. ठीक आहे, तर ही मुवमेंट जशी तुम्हाला सांगितली सेम तसंच फॉलो करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता आपल्याला काय करायचं आहे, जस्ट प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि हा एक ओव्हरले व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे, ॲड करून घ्यायचा आहे फक्त ओव्हरले व्हिडिओ. लॉंग प्रेस करून ऑडिओच्या वरच्या बाजूला आपल्याला घ्यायचं, म्हणजे सॉरी फोटोच्या वरच्या बाजूला घ्यायचं आहे, जो आपण बॅकग्राऊंडला फोटो ॲड केलेला आहे त्याच्या वरच्या बाजूला. ओके, एक्स्ट्रा पार्ट याचा जो असेल तो कट करा आणि या ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून लिनियर डोग इफेक्ट द्यायचा आहे. सोबतच याचा ऑडिओ जो पण काय असेल म्यूट करा, ऑडिओ तर नसेलच कारण मी एडिट केलेला आहे स्वतः, ऑडिओ नाही तर ऑडिओ असेल तर म्यूट करू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आपला रेडी झालेला आहे. आता त्यानंतर मित्रांनो जस्ट जे आहे ते शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ रिझोल्युशन टेन एटी pixel ठेवायचं आहे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.